नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आज मस्त असं झटपट पौष्टिक असा आपण नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एकदम कमी साहित्य लागणार आहे. तर दुधी भोपळा जो आहे तो आपल्याला भाजीमध्ये खाल्ला जात नाही, त्यामुळे अशा प्रकारे मी ही दुधी भोपळ्याची थालीपीठं बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे तिखट मिरच्या लागणार आहेत. तर मी 10 ते 12 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, आल्याचा तुकडा आणि जिरे हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे. तर आता ह्या दुधी भोपळ्याची जी साल आहे ती काढून घेऊया. तर पुढचं मागचं टोक काढून घेते आणि या दुधी भोपळ्याच्या जी साल आहे ती काढून घेणार आहे. तर हा दुधी भोपळा हा अत्यंत पौष्टिक असतो, पण मुलांनाही आवडत नाही, त्याचबरोबर मोठ्यांना देखील हा भोपळा आवडत नाही. तर अशा पद्धतीने जर ही रेसिपी केली तर दुधी भोपळा आपल्या पोटात देखील जाईल, त्याचे आपल्याला फायदे देखील होतील आणि मुलांसह मोठ्यांना देखील खावंसा वाटेल अशी ही रेसिपी आपण आज बनवणार आहे. तर दुधी भोपळा हा किसून घ्यायचा आहे. तर मीडियम किसणीने मी हा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. तर दुधी भोपळा किसल्याच्या नंतर काळा पडतो, त्यामुळे आता आपल्याला लगेचच बाकीचे साहित्य यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर त्यामध्ये मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घातलं आहे. त्याचबरोबर 1/4 वाटी तांदळाचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे थालीपीठ आहे ते छान कुरकुरीत लागेल. त्याचबरोबर थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ओवा घालायचा आहे. तर 1 चमचाभर ओवा मी हातावर घेऊन थोडासा चोळून घेऊन यामध्ये घालून घेणार आहे, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर यामध्ये उतरला जाईल. आणि त्याचबरोबर आपण जे मगाशी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं याचं जे वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता यामध्ये बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालून घेणार आहे. तर कांदा हा जरा थोडासा हाताने चुरून मी यामध्ये घालून घेते आणि भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घालायची आहे. तर दुधी भोपळा, कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर, मस्त अशी चव या थालीपीठाला लागते. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला लागेल असे गरजेनुसार पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ जसं मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर जास्त पाण्याची इथे गरज लागत नाही, कारण की दुधी भोपळ्याला देखील पाणी सुटले जाते. त्याचबरोबर आपण यामध्ये कांदा आणि कोथिंबीर देखील घातलेली आहे, त्यामुळे त्याचे देखील पाणी सुटले जाते आणि त्यामुळे आपल्याला इथे थोडंसंच पाणी लागणार आहे. आपल्याला बऱ्यापैकी मीडियम असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की दुधी भोपळ्याला आणि कांद्याला वगैरे पाणी सुटल्याच्या नंतर हे पीठ सैलसर होतं, त्यासाठी आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ हे मळून झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल लावून घेऊया, जेणेकरून हे पीठ हे हाताला चिकटणार नाही आणि हे पीठ आपल्याला अगदी 7 ते 8 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवरती तवा ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एक कॉटनचं कापड लागणार आहे आणि आपण हे पोळपाटावर थापून घ्यायचं आहे. आता मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तर तो चांगला असा ओला करून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर अंथरून घ्यायचा आहे. पाण्याचा हात घेऊन आपल्याला या पिठातील एक चपाती एवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला आपण जसं भाकरी थापतो त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे. असं बोटांनी मस्त असं थापून घ्यायचं आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम जाडसरही नाही, एकदम मीडियम साईजमध्ये आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. पटकन थापलं जातं हे थालीपीठ आणि झटपट ही रेसिपी होते, जास्त वेळ लागत नाही. पटापट पूर्वतयारी जर केली आणि खाण्याच्या वेळेला हे पटकन गरमागरम थापून दिलं तर अतिशय सुंदर लागतं. वरून असं कुरकुरीत आणि आतून असं मऊ छान लागतं. वरची जी थोडासा लेयर आहे किंवा वरचा जो थोडासा पापुद्रा आहे तो असा थोडासा क्रंची लागतो दाताखाली आणि मऊसूत अशी ही थालीपीठं होतात. आता थालीपीठ थापून झालेलं आहे. तव्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ हे चिकटणार नाही. तर तेल घालून झाल्याच्यानंतर अलगद आपल्याला रुमाल उचलून घ्यायचा आहे आणि तव्यावरती अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं आहे आणि पाण्याचा हपका द्यायचा आहे आणि होल करून घ्यायचा आहेत थालीपीठाला. आणि पुन्हा आपल्याला हे कापड काढून घ्यायचं आहे. पाणी वरून घातल्यामुळे कापडाला थालीपीठ चिकटत नाही. अशा पद्धतीने थालीपीठ काढून घ्यायचं आहे. आता यावरती थोडेसे तीळ घालून घेऊयात. तर थालीपीठ थापत असताना देखील वरून तुम्ही खालीच तीळ घालून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने वरून थोडेसे तीळ घालून घेते आणि थोडासा पाण्याचा हपका बाजूने सोडून यावरती झाकण ठेवून.
हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. 2 ते 3 मिनिटांनंतर हे झाकण काढायचं आहे आणि साईडून तेल सोडून आपल्याला याची बाजू पलटी करून घ्यायची आहे, जेणेकरून हे दुसऱ्या बाजूने देखील छान खरपूस असे भाजले जाईल. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. तर आपण जे बोटाने होल केलेले होते त्यामध्ये देखील तेल सोडून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं थालीपीठ आहे त्यामुळे थोडंसं तव्याला चिकटल्यासारखं होतं, पण झटपट हे थालीपीठ नंतरनी निघाले जातात. पहिलं थालीपीठ काढताना थोडंसं आपल्याला व्यवस्थित काळजीपूर्वक काढायचं आहे आणि बाकीची नंतरची थालीपीठं ही अगदी व्यवस्थित निघली जातात तव्यावरून. तर दुसऱ्या बाजूने देखील आपण हे पलटी करून घेतलेलं आहे. त्या बाजूने देखील आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि ती बाजू देखील आपल्याला चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडनं थालीपीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी दुसरं देखील थालीपीठ थापून घेणार आहे. अतिशय रुचकर, मस्त, चविष्ट आणि पौष्टिक असं हे थालीपीठ तयार होतं. तर आता या थालीपीठावर मी खालीच तीळ टाकून घेणार आहे आणि तव्यावरती तेल सोडून यावरती आपल्याला हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. होल करून घेऊन आपल्याला हे कापड काढून घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूने देखील मी थोडेसे तीळ लावून घेते. तुम्ही दोन्ही बाजूने अशा पद्धतीने तीळ लावून हे थालीपीठ भाजून घेऊ शकता. तिळामुळे थालीपीठाला एक कुरकुरीतपणा येतो आणि चवीला देखील छान लागतात आणि तीळही आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. तर तेल सोडून दोन्ही बाजूनी हे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीची थालीपीठं करून घेतलेत. तर मस्त अशी झटपट आणि पौष्टिक अशी भोपळ्याची थालीपीठं तयार झालेली आहेत. तर तुम्ही दह्यासोबत आणि किंवा सॉससोबत हे खाऊ शकता, खूप मस्त लागतात. एकदा अशा पद्धतीनं भोपळ्याची ही रेसिपी करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.